मध्य प्रदेशातील बडवाणी जिल्ह्यातील वरला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या उमरटी गावात अवैध शस्त्र तस्करीचे जाळे उद्ध्वस्त करण्यासाठी संयुक्त पद्धतीने एक मोठी पोलीस कारवाई करण्यात आली. मध्य प्रदेश पोलीस आणि महाराष्ट्र पोलिसांच्या विशेष तुकड्या या कारवाईत सहभागी होत्या. वृत्तानुसार पुणे पोलीस डीसीपी डॉक्टर सोमाई मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बडवाणी जिल्हा पोलीस अधीक्षक जगदीश डावर यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत वरला पोलीस स्टेशन, सेंधवा, बडवाणी जिल्हा पोलीस, खरगोण आणि खंडवा जिल्हा पोलीस आणि मध्य प्रदेश दहशतवाद विरोधी पथक एटीएस यांचा समावेश होता. पोलिसांचे पथक सकाळी पाच वाजता उमरटी गावात पोहोचले आणि त्यांनी घरोघरी शोध मोहीम सुरू केली. या कारवाई दरम्यान महाराष्ट्र पोलिसांना हवे असलेले अनेक संशयितांना ताब्यात घेण्यात आले. अवैध शस्त्रांचा शोध आणि लपलेल्या ठिकाणांचा शोध सुरू असून संयुक्त पथक सध्या गावात शोध मोहीम सुरू ठेवत आहे. बेकायदेशीर शस्त्र तस्करीचे नेटवर्क उखडून टाकण्यासाठी ही मोहीम राबविण्यात येत असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. ताब्यात घेतलेल्या संशयितांची पुढील चौकशीतून आणखी मोठे खुलासे होण्याची दाट शक्यता आहे. मध्य प्रदेश पोलिसांनी सात आरोपींना अटक करून महाराष्ट्र पोलिसांच्या स्वाधीन केले असून वरला पोलिसांची धडक कारवाई सुरू आहे. आपण पाहत रहा Maharashtra media news twenty four, आवाज जनतेचा.
जॉइंट ऑपरेशन जो है उमरटी गांव में किया गया है, जिसमें महाराष्ट्र पुलिस और मध्य प्रदेश पुलिस शामिल रही है. इसमें एटीएस मध्य प्रदेश भी शामिल थी. गांव की तलाशी ली गई है और उसमें महाराष्ट्र पुलिस में कुछ वांटेड लोग थे, उनको भी हिरासत में महाराष्ट्र पुलिस ने लिया है और अभी ऑपरेशन अभी चल रहा है और कार्रवाई अभी की जा रही है.
सर, आरोपियों को कुछ राउंड अप किया है, कुछ असला बारूद भी कुछ?
अभी वेरिफिकेशन चल रहा है और आपको कुछ समय बाद पूरी डिटेल बताई जाएगी. अभी प्रक्रियाधीन है.
सर, अवैध हथियार निर्माण ही कर रहे थे या फिर और भी कुछ बना?
अभी सभी चीज़ें आपको डिटेल से बाद में हम बताएंगे. अभी एक जॉइंट ऑपरेशन हमने किया है.